नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पी एम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजना आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हींच्या माध्यमातून भेटत असतात किंवा याचा लाभ आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हीकडून भेटत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण अठरा हप्त्यांचा म्हणजे पी एम किसानच्या अठरा हप्त्यांचा आणि नमोच्या पाच हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि येणाऱ्या हप्त्यांची आपल्याला आतुरता. मित्रांनो, आता जो पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता आहे तर हा येणारा हप एकोणीसावा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे?
शेतकरी लागलेली आहे.
आपण सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ पाहत आहोत की त्यामध्ये सांगितलं जातं की सव्वीस जानेवारीला किंवा अठ्ठावीस जानेवारीला आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता असे एकूण आपल्याला चार हजार रुपयांचा लाभ हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती आपण सोशल मीडियावरती किंवा यूट्यूब चॅनलवरती पाहत आहोत.
शेतकरी मित्रांनो,
खरोखर आता जानेवारी महिन्यामध्ये हा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का? तर बिलकुल नाही. हा जो हप्ता आहे तर तो हप्ता जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला भेटला असता, परंतु मित्रांनो फेब्रुवारीमध्ये म्हणजेच सात फेब्रुवारीला जे दिल्लीचं इलेक्शन आहे तर त्या इलेक्शन अगोदर आपल्याला कुठल्याही प्रकारचा हप्ता हा भेटणार नाही. याचं कारण असं आहे की कुठलंही विलक्षण असो, विधानसभा असो, लोकसभा असो, कुठलंही विलक्षण असो, त्या विलक्षणच्या अगोदर आचारसंहिताही लावली जाते, जेणेकरून कुठल्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कुठल्याही योजनेचे पैसे या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये भेटत नसतात. कारण असं मानलं जातं की कुठल्याही सरकारी पक्षाला किंवा सरकार सरकारला बळी पडून कुठल्याही शेतकरी बांधवाने किंवा कुठल्याही मतदाराने मतदान करू नये किंवा पैशाला बळी पडू नये, कुठल्याही योजनेला मतदान बळी प मतदार बळी पडू नये, यासाठी आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारचं योजनांचा लाभ हा शेतकरी बांधव असो कुठल्याही कुणालाही दिला जात नाही. आणि त्याच कारणामुळे सात फेब्रुवारीला दिल्लीचं विलक्षण आहे आणि या दिल्लीच्या विलक्षणा अगोदर आचारसंहिता सुद्धा आहे आणि या आचारसंहितेमध्ये कुठल्याही शेतकरी बांधवाला कुठल्याही योजनेचा लाभ हा भेटणार नाही. आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता सात फेब्रुवारीला विलक्षण आहे आणि आठ फेब्रुवारीला या विलक्षणचा रिझल्ट आहे. त्यामुळे आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा येणारा एकोणीसावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सहावा हप्ता या दोन्ही हप्त्यांचा लाभ एकत्र चार हजार रुपये जो भेटणार आहे तर तो फेब्रुवारी म्हणजे आठ फेब्रुवारी नंतरच भेटणार आहे. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतरच आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल या दोन्ही हप्त्यांचा लाभ हा भेटणार आहे. त्यामुळे कुठल्याही बळीथापांना शेतकरी बांधवांनी बळी पडू नये. आणि जे काही सोशल मीडियावरती सांगितलं जातं की सव्वीस जानेवारीला हा हप्ता जमा होणार, अठ्ठावीस जानेवारीला जमा होणार, परंतु कुठल्याही प्रकारचा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला जमा होणार नाहीये, तर तो आठ फेब्रुवारी नंतरच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही योजना व्यवस्थितपणे आणि सुरक्षितपणे चालू राहण्यासाठी सरकारने एक ॲप आणलेला आहे, ते म्हणजे ॲग्रीस्टॅक ॲग्रीस्टॅक ॲप. तर हे जे काही ॲप आहे तर या ॲपमुळे आपल्या शेतकरी बांधवांना लवकर म्हणजे जे काही योजनांचा लाभ भेटणार आहे तर हा लाभ सुरळीतपणे भेटण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, इथून पुढे म्हणजे येणारा जो पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता आहे तर तो एकोणीसावा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता, हे दोन्हीही हप्ते फेब्रुवारी महिन्यामध्येच जमा होणार आहे. म्हणजेच एकंदरीत पी एमचे दोन हजार रुपये आणि नमोचे दोन हजार रुपये असे एकंदरीत आपल्याला चार हजार रुपयांचा लाभ हा फेब्रुवारी आठ फेब्रुवारी नंतरच मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता असं यूट्यूबवरती अशी चर्चा आहे की नमोचे तीन हजार रुपये आपल्याला भेटणार आहे, परंतु मित्रांनो महायुती सरकारने विधानसभेच्या आचारसंहि विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही जो काही शेतकरी बांधवांना हप्ता देत आहोत नमोचा तर त्यामध्ये वाढ करणार आहोत, म्हणजे दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये देणार आहोत. परंतु अशी कुठल्याही प्रकारची सध्या तरी जी आर निघालेला नाही किंवा अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे आपल्याला पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमोचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपयांचाच लाभ आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होणार आहे. ही होती पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.